श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत आलू मेथी. कारण की आमची मुलं काय करतात, बटाट्याची भाजी आवडीने खातात पण मेथीची भाजी खातच नाहीत. मग म्हणलं बटाटं आणि मेथी मिक्स करू आणि मस्त आलू मेथीची भाजी बनवू. तर त्यासाठी बघा बटाटे असे मोठे मोठे फोडी केल्यात, पाण्यामध्ये ठेवलेत कारण की लाल पडू नये म्हणून. मेथी छान धुवून कट करून ठेवलेली आहे आणि त्याला लागणारं साहित्य आहे कांदा, नंतर आपण कोथिंबीर घेतली, टोमॅटो घेतलाय आणि आलं थोडंसं किसून घेतलंय आणि लसूण पण किसून घेतलाय. टोमॅटो काय झालंय, गेलेल्या बाजारी पण जास्त पिकलेले नव्हते आणि ह्या बाजारी पण जास्त पिकलेले नव्हते, थोडेसे कमी पिकलेलेच आहेत. तर हे लागणार आहे साहित्य. तर चला मग बनवूया आपण आज आलू मेथी. तर पहिल्यांदा काय करायचं, कढई ठेवून घ्यायची. मला माहिती तुम्ही म्हणता कढई ठेवून घ्यायची, प्रत्येकालाच माहीत असतं भाजी बनवताना कढई ठेवूनच घ्यायची, पण माझं सांगायचं काम व्हिडिओमध्ये. तर कढई ठेवल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तर आता तेल गरम झालं की आपल्याला लगेच याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तेल गरम झालं की छान तडतडते लगेच, आणि मोहरी छान तडतडली की लगेच याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. तर जिरे आणि मोहरी याला चांगलं फुटून द्यायचं. आणि त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका, नक्कीच सबस्क्राईब करा. कारण की बरेचसे जण सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करतात, याची तर मला कमालच लागती, पण असो ज्याची त्याची आपली आपली इच्छा. नंतर कांदा टाकून घेतलाय. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा. बारीक कांदा कट करून घेतला की कांदा लवकर परतला जातो. तर मस्त असं कांदा परतून घेऊतं. आणि आपल्या ज्या रेसिपी असतात त्या साध्या आणि सोप्या भाषेतील असतात, प्रत्येकाला जमतील, कळतील, कमी साहित्यामध्ये आणि उपलब्ध साहित्यामध्ये. त्यामुळं नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट लाईक नक्कीच करा. नंतर आपण आलं आणि लसूण दोन्ही जे खिसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं आहे, कुटून घेतलं तरी पण चालतं. तर थोडासा कच्चटपणा निघून जाईपर्यंत याला परतून घ्यायचं. कांदा तर आपला मस्त परतलाय. तर आता याच्यामध्ये आता आपण बटाटं टाकून घेऊ. तर आता आधी आपल्याला बटाटं मऊ करून घ्यायचे आणि नंतर शेवटीला आपल्याला मेथी टाकायची. तर आता बटाटं छान कांदा अद्रक लसूण जे टाकले त्याच्यामध्ये मिक्स करू तर आणि याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घेऊ. तर आता याला मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला ह्याला बटाटा शिजून घ्यायचं आहे, कारण की तोपर्यंत त्याच्यामुळं मी आधी काय केलं, टोमॅटो आधी गळून घेतलेलं नाही, कारण की जोपर्यंत आपलं बटाटं शिजतंय तोपर्यंत आपले टोमॅटो पण छान गळणार आहेत, त्याच्यामुळं वरतून टोमॅटो टाकले मी. तर आता याला काय करू आपण, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर मीठ टाकलं की बटाटं पण लवकर मऊ होतं आणि टोमॅटो पण, सगळंच साहित्य छान होतं, मऊ लवकर म्हणजे शिजलं जातं. मिठाने कोणताही पदार्थ टाकला का लवकर परतला जातो, शिजला जातो.
तर आता आपण काय करू, झाकून ठेवतो. आता आपल्याला बटाट्याच्या फोडी चांगल्या मऊ होईपर्यंत झाकून घ्यायच्यात आणि आधीमध्ये थोडंसं उघडून हलवून पण बघा. तर बघा मस्त आपलं बटाटं मऊ झालेलं आहे. मऊ झालं की नंतर आता याच्यामध्ये टाकली हळद. हळद टाकल्यानंतर लाल तिखट मिरची पावडर टाकून घ्यायचं. झालं एवढं दोनच, बाकी कोणताही मसाला टाकण्याची गरज नाही. मला वाटतं दुसरा जर कोणता मसाला टाकला तर नक्कीच याची चव बिघडल्यासारखी होईल असं माझं म्हणणं. पण कोणाकोणाला मसाला आवडत असेल तर नक्कीच ते टाकतील. पण या दोनमध्येच मस्त अशी आपली आलू मेथीची भाजी तयार होते. आणि नंतर आता आपण टाकून घेतली मेथी, कारण की मेथी लवकरच मऊ होते, त्याला काही जास्त टाईम लागत नाही. आणि मेथीमध्ये मी थोड्याशा काड्या पण घेतल्यात मेथीच्या पाठीमागच्या. नुसत्या पानाने पण काही चव नसते, मेथीच्या काड्यामध्ये पण सगळी चव असते. त्याच्यामुळे ज्या कवळ्या कवळ्या आहेत त्या मी घेतल्यात. आता मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकून घेतली वरतून आणि मस्त याला आता बटाटे शिजलेलं आहे, मेथी पण छान आता थोडंसं हलवलं परतलं की लगेचच वाफळली जाते मेथी पण. आणि थोडंसं याला झाकून ठेवतं. झाकून ठेवल्यानंतर काय होतं, आता सगळं मिक्स होतं, म्हणजे मेथी पण एकदम मऊ पडते आणि राहिलेलं थोडंफार काही कच्चं असेल ते पण शिजून निघतं. त्यामुळे थोडीशी वाफ देऊन घ्यायची. आणि शेंगदाण्याचा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, म्हणजेच जर तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असली आपली चमचमीत आलू मेथी तयार आहे. म्हणजेच बटाटे बटाटं आणि मेथीची मिक्स भाजी. पण ते आलू मेथी म्हणायला थोडंसं सोपं जातं, त्याच्यामुळं आलू मेथी. आमचा लहान मुलगा एडिटिंगला कुठं जरी गेलं तरी पाठीमागं येतो आणि त्याचा आवाज व्हिडिओमध्ये थोडा तरी असतोच असतो. तर मस्त आलू मेथी तयार आहे. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. आता ही भाजी बघा आमची मुलं नक्कीच आवडीने खातील, कारण की याच्यात नुसती मेथी नाही बटाटे, बटाटे तर प्रत्येक मुलांना आवडतंच. तर अशा पद्धतीत नक्कीच करून बघा. तुम्ही टिफिनला पण देऊ शकता मुलांच्या किंवा आपल्या मिस्टरांच्या, किंवा घरी मस्तपैकी जेवणामध्ये चपाती भाजी जी असेल त्याच्याबरोबर ही मेथी मेथी आणि बटाट्याची मिक्स भाजी छान लागते.
तर मस्त अशी आलू आणि मेथी तयार आहे, झटपट होणारी.
नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.
नक्कीच ट्राय करून बघा.